परळीच्या नगरपालिका निवडणुकीचं या ठिकाणी आरक्षण सोडत झालेले आहे आणि प्रत्येक उमेदवार अगदी दंड थोपटून रणांगणामध्ये उतरण्यासाठी सज्ज आहे. अशातच एक परळीच्या राजकीय वर्तुळामध्ये एक सध्या चर्चा खूप जोर धरू लागलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी माजी नगरसेवक पवनकुमार मुंडे यांच्या पत्नी ज्या आहेत शुभांगीताई पवनकुमार मुंडे या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी यांचं नाव सध्या खूप चर्चेमध्ये येत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी संवाद साधण्यासाठी माजी नगरसेवक पवनकुमार मुंडे आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी सर, काय सांगायचं आहे, या ज्या परळीचं वातावरण आहे सध्या एक राजकीय वर्तुळामध्ये आपल्या पत्नी सौभाग्यवती शुभांगीताई मुंडे यांचं नाव नगराध्यक्षपदासाठी सध्या चर्चेमध्ये येत आहे.
सर्वप्रथम मी हे स्पष्ट करू इच्छितो की मी माननीय आमच्या नेत्या नामदार पंकजाताई मुंडे आणि डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांचा कार्यकर्ता आहे, हीच माझ्यासाठी मोठी पदवी आहे. खरं म्हणजे मी माझी पत्नी नगराध्यक्ष व्हावी असा कुठलाही आग्रह कुठं किंवा कुठलीही इच्छा मी कुठेही व्यक्त केलेली नाही. परंतु तुमच्याच मीडियाच्या बांधवांनी परळीमध्ये सर्वे केला आणि सर्वेमध्ये मला असं कळलं की माझ्या पत्नीचं नाव आघाडीवर आलेलं आहे. माझ्यासाठी माझ्या नेत्या जो मला आदेश देतील तो माझ्यासाठी सर्वोत्तम आदेश आहे. त्याच्याशिवाय मी जीवनात माझ्या कधीही कुठलाही निर्णय घेतलेला नाही आणि घेणारही नाही.
सध्या जर पाहिलं तर नगराध्यक्षपदाचं पद हे सर्वसाधारण महिलेसाठी आहे आणि या ठिकाणी आपण ओबीसीतून असताना देखील हे नाव येतं आहे, म्हणजे खूप मोठी अभिमानाची बाब आहे. आपलं नाव पुढे येते म्हणजे एक अभिमानाची बाब आहे.
ह्याचंही श्रेय मी मान्य पंकजाताई साहेबांना देईन. त्याचं कारण असं आहे की 2016च्या नगरपरिषदेच्या जेव्हा इलेक्शन झाल्या तेव्हा अक्षरशः भाजपा आणि शिवसेनाची महायुती होती आणि माझ्या सीटसाठी, माझ्या सीटवर शिवसेनेने दावा केला होता त्या काळात. परंतु ताईसाहेबांनी या सीटवर मला उभं करण्यासाठी युती तुटेपर्यंत आणलं होतं आणि युती तुटायची वेळ आली होती. शेवटच्या क्षणी युती टिकली, पण ताईसाहेबांनी तर मला उमेदवारी दिली आणि मला तिकीट दिलं आणि मला निवडूनही आणलं. आणि मग येणाऱ्या या 8-9 वर्षाच्या काळामध्ये इथल्या प्रत्येक घराशी मी जुळला गेलो. ताईसाहेबाच्या माध्यमातून, प्रीतम ताईसाहेबाच्या माध्यमातून या प्रभागाचा विकास मोठ्या प्रमाणावर आम्ही करू शकलो. प्रत्येक गल्लीमध्ये आम्ही सिमेंटचे रस्ते केले, पण जिथं गरज आहे तिथं नवीन मंदिरं बांधली, जिथं पाण्याची दुरावस्था आहे तिथं बोरवेल्स दिले, जिथं लाईटची अडचण आहे तिथं आम्ही हायमास्टचे लाईट लावले. म्हणजे अशा पद्धतीनं हे वार्ड हे आमचं घर आहे अशा पद्धतीनं आम्ही इथं काम उभं केलं. आणि हे काम उभं करत असताना मला पंकजाताईने अर्ध्या रात्री जेव्हा केव्हा मी मदत मागल तेव्हा ती मदत मला मोठ्या मनाने इथं दिली आणि हा वार्ड पंकजाताईचा गड म्हणून आज आम्ही उभा करण्यात यशस्वी झालो आहेत. आणि याचीच कुठंतरी पावती म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला कुठंतरी संधी द्यावी अशी चर्चा मी तुमच्याच मीडियाच्या बांधवांकडून ऐकतोय.
मंत्री पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आलेलो आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये कुठेही या ठिकाणी कुठं गालबोट लागेल किंवा कुठं आपल्या कामाला तडा जाईल असं कुठलंही वर्तन आपल्याकडून झालेलं नाही. अगदी दिवसेंदिवस आपलं काम या ठिकाणी फुलत चाललेलं आहे. दिवसेंदिवस आपला चेहरा या ठिकाणी या परळी तालुका असेल आणि बीड जिल्ह्यामध्ये एक आगळं वेगळं नाव म्हणून आपल्याकडे लोक पाहतायत. काय कारण आहे, कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून आपला सामाजिक सलोखा, एक सामाजिक बांधिलकी आपण जपत आहेत?
जेव्हापासून राजकारणात पाऊल ठेवलं, 2009ला ताईसाहेब आमदार झाल्या तेव्हापासून मी मुंडे साहेबांचा कार्यकर्ता होतो आणि नंतर ताईसाहेबांचा कार्यकर्ता झालो. ताईसाहेबांनी आम्हा कार्यकर्त्यांना सुरुवातीपासून अशी शिकवण दिली की कुणाशी वाद घालू नका, कुणाशी भांडण करू नका, गोरगरिबाला सर्वसामान्याला मदत करा, तरच तुम्ही माझा कार्यकर्ता म्हणून शोभताल. ही शिकवणूक ताईसाहेबांनी दिली आणि त्या शिकवणीच्याच आधारे आजपर्यंत आम्ही आमचं वर्तवणूक केलं, आम्ही घडलो आहोत. आयुष्यात कधी स्वतःसाठी पोलीस स्टेशनची पायरी आम्हाला चढावी लागली नाही, परंतु कुणामध्ये वादविवाद असतील तर ते सोडवण्यासाठी, ते मिटवण्यासाठी मात्र मी शेकडो वेळेस पोलीस स्टेशनला गेलो असेल आणि माझ्या नेत्याची मान खाली होईल असं वर्तन आम्ही कधी केलं नाही आणि करणारही नाही. अशा प्रकारची शिकवण ताईसाहेबांनी आम्हाला दिलेली आहे.
कोणत्या मुद्द्यांच्या आधारे आपल्या या नगरपालिका निवडणुकीला सामोरं जायचं आहे?
नाही, येणाऱ्या काळात खरं म्हणजे ताईसाहेबांनी परळीसाठी फार मोठा, ताई जेव्हा 2014 ते 19च्या काळामध्ये मंत्री होत्या तेव्हा या शहरासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला. वैद्यनाथ मंदिरासाठी सुद्धा 200 कोटीचा निधी ताईसाहेबांच्या काळात आणला. त्यानंतर शहराच्या प्रत्येक वस्तीमध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये नवीन सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते त्या काळामध्ये 40 ते 50 कोटी रुपयांचे ताईसाहेबांच्या काळामध्ये झाले. येणाऱ्या काळातसुद्धा ताई मिनिस्टर आहेत, सरकार आमचं आहे, त्यामुळं येणाऱ्या काळात ही परळीची जनता ही मान्य ताईसाहेबांच्याच ताब्यात नगर परिषद देईल आणि महायुतीचं सरकार आहे. कदाचित युती झाली तर ताई आणि धनुभाऊ हे दोघं मिळून ह्या शहराचा विकास 100% करतील असा या ठिकाणी मला विश्वास वाटतो.
सध्या जर पाहिलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून परळी असेल किंवा बीड जिल्हा असेल, एक परळीला आणि बीड जिल्ह्याला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं जातं आहे. तर आपण हा जो लागलेला जो काही डाग आहे किंवा लागलेला जो काही कलंक आहे तर आपल्या माध्यमातून कसा पुसला जाईल, येणाऱ्या काळात काय आपले प्रयत्न असतील?
खरं म्हणजे हे सगळं मीडियानी केलेला फार्स आहे. तुम्ही शहराची जर प्रत्यक्ष परिस्थिती बघितली आणि प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये जर तुम्ही जाऊन पाहिलं तर सगळी भावंड, तो मराठा असेल, तो OBC असेल, तो मारवाडी असेल, तो गुजराती असेल, कोणीही असेल, ही सगळी गुन्ह्या गोविंदाने आणि एकत्र कुटुंब असल्यासारखं राहतात. परंतु मीडियाने टीव्हीवर असं व्यक्त केलं की या परळीमध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये फार जातीवाद संचारला आहे, फार हाहाकार संचारला आहे. वस्तुतः अशी परिस्थिती कुठेही नाही आणि कदाचित ही निर्माण झालेलं आमची जी शहराची बदनामी आहे ही येणाऱ्या काळामध्ये आम्हा परळीकरांना पुसून काढायची आहे आणि महाराष्ट्रातलं सगळ्याच क्षेत्रामध्ये, मग ते शैक्षणिक असेल किंवा सांस्कृतिक असेल, एक उत्कृष्ट शहर म्हणून आम्हाला हे शहर समोर आणायचं आहे. हा ध्यास आम्ही कार्यकर्त्यांनी यावेळेस घेतलेला आहे.
येणाऱ्या काळामध्ये कारण प्रत्येकजण नगरसेवक म्हटलं की प्रत्येकजण आपली आपली प्रतिमा उजळलेला असतो, प्रत्येकजण आपल्या स्वतःला झोकून देऊन काम करायला असतो, पण प्रत्येकालाच यश मिळेल असं नाही. पण तुमच्या बाबतीमध्ये तुम्ही अगदी आलात, तुम्ही पाहिलं आणि तुम्ही जिंकलेलं आहे. तर परळीचं जे या ठिकाणी सामाजिक, राजकीय असेल, औद्योगिक असेल किंवा तरुणाईच्या हाताला काम असेल, असे अनेक वेगवेगळे प्रश्न आहेत, अनेक वेगवेगळे मुद्दे आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये जो परळीचा चेहरामोहरा आहे बदलण्यासाठी आपलं काय विजन असेल, काय सांगाल त्याबाबत?
आत्ता मी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये शहराचा कशा पद्धतीने विकास करता येईल आणि सामाजिक सलोखा, आम्हाला सर्वात अगोदर पहिलं काम करायचं आहे की शहराचा सामाजिक सलोखा सुधारायचा आहे. या शहरामध्ये अनेक जातीचे, अनेक धर्माचे लोक गुन्ह्यागोविंदाने राहतात, गुन्ह्यागोविंदाने नांदतात. लोकशाहीच्या मार्गाने आम्ही इलेक्शन जरी एकमेकांच्या विरोधात लढत असलो तरी इलेक्शन झालं तर आम्ही एकमेकांचे मित्र असतो. आणि त्यामुळं ह्या शहराचा एक वारसा प्रभू वैद्यनाथ या शहरामध्ये आहे. ह्या शहराचा इतिहास भारत स्वतंत्र पूर्वोत्तर काळापासून आहे. या शहराला गोपीनाथराव मुंडे साहेबांसारखी लोकं या शहरामध्ये जन्माला आली आणि म्हणून कुठंतरी ह्या शहराला लागलेला डाग येणाऱ्या काळामध्ये मग तो शैक्षणिक बाबतीत असेल, सांस्कृतिक बाबतीत असेल किंवा विकासाच्या बाबतीत असेल, हे आम्ही सर्व परळीकर म्हणून आम्ही ह्या शहराचं नाव महाराष्ट्रात नाही तर देशाच्या पातळीवर उंचावू, एवढा या ठिकाणी आमचा कार्यकर्त्यांचा प्रयत्न असणार आहे.
बरं, सध्या या ठिकाणी आपण जोमानं काम करत आहेत, आपली तयारी देखील सुरू आहे. पण या ठिकाणी आज न्यूज महाराष्ट्र वन चॅनलच्या माध्यमातून तमाम आपला जे मतदार बांधव आहे, मायबाप मतदार बांधव आहे, तर त्यांना आपलं चॅनलच्या माध्यमातून काय आव्हान असेल?
माझ्या मायबाप जनतेला एवढं सांगायचं आहे की येणाऱ्या काळात इलेक्शन आहेत. इलेक्शनमध्ये जोही कोणी उमेदवार असेल तुम्ही त्याचं चरित्र पहा, त्याचं काम पहा. नगरसेवक हे पद जनतेची सेवा करण्यासाठी असतं, ना की त्यानं कुठेतरी गुत्तेदारी करून पोट भरण्यासाठी असतं. आणि नगरसेवक होणाऱ्याही इच्छुकांना माझी विनंती आहे की बाबांनो, तुम्हाला काही पैसेच कमवण्याचे म्हणून नगरसेवक व्हायचं असेल तर हा नाद सोडून द्या. नगरसेवक ही जनतेची आपण जन्माला माणूस म्हणून आल्यानंतर कुठंतरी आठवणीत राहावं असं समाज उपयोगी काम आपल्या हातून घडलं पाहिजे आणि समाजाच्या उपयोगाला, वंचितांच्या, गरजूवंतांच्या उपयोगाला आपण कुठंतरी कामी आलं पाहिजे. हा दृष्टिकोन ठेवून आपण जर नगरसेवक होणार असाल तरच तुम्हाला नगरसेवक हे पद तुम्ही घेतलं पाहिजे. अन्यथा कुठंतरी काहीतरी आर्थिक फायदा मिळवायचा आहे आणि कुठंतरी आपल्याला मोठं होऊन पैसे कमवून मोठेपणा मिळवायचा आहे, यासाठी जर कोणी स्वप्न पाहत असेल तर माझी त्यांना विनंती आहे की तो दृष्टिकोन ठेवून तुम्ही काम करू नये. त्याशिवाय ऐवजी तुम्ही सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी त्यांना सुविधा काय नगरपालिकेच्या माध्यमातून देता येतील, शासनाकडून कुठला निधी खेचून आणता येईल. बरेच लोकांना घरकुलं नसतात, कुठं रस्ता नसतो, कुठं पाणी नसतं, ह्या सुविधा तुम्ही या नगरसेवक पदाच्या माध्यमातून देऊ शकतात आणि हे देण्यासाठी तुम्ही या गोष्टी कराव्यात, एवढाच या ठिकाणी माझा प्रत्येक इच्छुक उमेदवाराला आग्रह आहे.
कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.